ते कमी नाही. अहो, त्या
जा खेळायला.
ए दे- चल पिलू, जेवायला चल, चल पटकन.
ए दादा, जेवायला या.
ए चल का दीदी.
चला बास करा क्रिकेट. जेवले नाही पोरं पोरं. तर आज वार आहे सोमवार आणि आता साबुदाणा भिजवलेला नाहीये, तर छान अशी बटाट्याची ही भाजी करणार आहे मी. बटाटे शेंगदाणे मीठ घालून उकडून घेतलेले आहेत. चार बटाटे आहेत मीडियम आकाराचे. इथं भरपूर अशा मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, तिखट मिरच्या आहेत या. तेल आणि तूप मिक्स करून घेतलेलं आहे. मिरची घालूयात. मिरची छान परतवून घेऊयात. थोडंसं आणखी मीठ घालते मी मिरचीमध्ये, छान टेस्ट येते. एकदम झटपट होणारा उपवासाचा शेंगदाणा बटाट्याची भाजी आहे, उपवासाचा बटाटा. चला आता हे बटाटा आणि शेंगदाणा यामध्ये घालूया. खूप छान टेस्टी लागते ही भाजी. आणि कोण कोण करतं असा उपवासाचा बटाटा कमेंटरी सांगायला विसरू नका. मस्त खरपूस करायचा एकदम. बराच वेळ गॅसवर ठेवायचा आहे मंद. आणि आई पहा इथं पीठ मळत आहेत. चहा पाणी सगळं झालंय आता. चला गावाला आजचा आमचा तिसरा दिवस आहे. मस्त सोमवार आहे. उपवासाचा बटाटा सुद्धा केलेला आहे. शेंगदाणे बटाट्याची भाजी आणि झणझणीत अशी मस्त चमचमीत मटकीची भाजी केलेली आहे. चपाती, भाकरी, भात कशाही बरोबर खाऊ शकतो अशी बटाटा घातलेला आहे. रंग पहा किती छान आलाय तर्री. चला तर छान अशी भाजी इथे रेडी झालेली आहे. लिंबू पिळायचं आणि खायची मस्त.
पाणी आहे झालाय.
कशी वाटली तुम्हाला ही भाजी? आणि सगळ्यांनाच आवडते. आहे दारात काल सारवलेलं आईंनी, किती छान दिसतंय सुकल्यावर मस्त. आणि पहा ही चिल्लर पार्टी आमची आली बॅटबॉल खेळायला. ही आमच्या गावाजवळची शाळा आहे. ही आमच्या गावातली शाळा घराच्या जवळच आहे.
काकी देवांश कुठे?
ते बघ आतमध्ये, बोलव त्याला.
आम्हाला रिकामी घ्यायला लागतील परत हातात.
काय तुम्ही कशाला चहा प्यायला बोलवा म्हणलं आपल्या युट्यूब फॅमिलीला.
या लवकर या.
तो करतोय बुबुला.
टाटा.
पप्पासारखंच दिसते ना ते शिरवट आहे ना. मी त्यांचा मुलगाच पाहिला नाही, असं वाटतं का पाहिला का नाही पाहिला.
ते चांगलं आहे की.
चला तर आता आम्ही निघालोय गावाला राहून. आता पुन्हा यायचं लवकरच, आपली पूजा आहे त्याच्या आधी दोन तीन दिवस. त्याच्यानंतर आता सगळं बंद केलंय, साफसफाई. हे पहा बॅगा वगैरे भरल्यात. चला आता घर पहा, सगळं जिथल्या तिथे आवरलेलं आहे, सगळं जिथल्या तिथं ठेवलंय पॅक वगैरे करून. चला आता निघूया. सई उठ बाळा, चला. भांडी वगैरे पालथी करून ठेव. चला तर आता भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, आपली काळजी घ्या. Bye bye. आणि आपण पहा कुठूनही निघताना कसं सगळ्यांना सांगतो की लक्ष ठेवा घरावर आणि भेटून येतो. तर तसेच आता मी भेटून येते. देवांचं चाललंय खेळणं, त्याचा खेळ काही गावाला आल्यावर संपतच नाही.
आणि पहा यांची सगळ्यांची मागे बसण्यासाठी चाललेली आहे धडपड. आणि दाटीवाटीत कसे मागं बसलेत, पुढे जागा आहे तरी देखील. चला आता निघालोय आम्ही, बसले आता हे सगळे गाडीमध्ये, भेटूया नंतर.
मी आत्ता पावट्याच्या शेंगा तोडून आणल्यात, सकाळी दिल्यात की दुपारी परत.
हे राहू दे आता, भेटत नाही भेटत नाही आले. मी म्हणलं गेली का काय?
आता पुढच्या वेळी काय माहित. नाही हो, आता सहाला जायचं होतं ना. चला भेटू दोन तीन दिवसांनी.
आत्यांना वाईट वाटायला लागले, आता आम्ही निघालोय. चला बसल्यात त्या वाट लावायला.
आवडतं ते आता गेल्या गेल्या उकडून खातात बघा.
उकडून कालवण करून.
हा, मीठ टाकून कालवण पण मीठ टाकून उकडून पण खायच्या.
अगं पहिली लोक काय थोडी उकडून खायची का ग?
हम्म, आम्हाला सगळ्यांनाच आवडतात. असा होता आजचा आपला व्लॉग. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनही प्रेस करा. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, आपापली काळजी घ्या. बाय.